नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते स्टिच विथ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण ज्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग करणार आहोत त्याचा फायनल लुक तर तुम्ही पाहू शकता. प्रिन्सेस कटचा परफेक्ट आकार, परफेक्ट फिनिशिंग, अगदी सोप्या पद्धतीने याची कटिंग आणि सोप्या पद्धतीने स्टिचिंगसुद्धा आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे एक प्लेन पेपर मी घेतला आहे. आज आपण ब्लाऊजच्या पुढच्या भागाचीच फक्त पेपर कटिंग करणार आहोत, म्हणून इथे मी सिंगलच पेपर घेतला आहे. तुम्हाला जर मागच्या भागाची सुद्धा कटिंग करायची असेल तर तुम्ही इथे डबल पेपर सुद्धा घेऊ शकता. ब्लाऊजची माझ्याकडची ही जी साईड आहे ना, या साईडला इथे मी अर्धा इंचावर मार्क करते. त्यानंतर या मार्किंगवर आपल्याला इथे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. आपण यापूर्वी सुद्धा एक प्रिन्सेस कट ब्लाऊज पाहिलं होतं आणि तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर आजचं हे जे कटिंग आहे आपलं ते तुम्हाला खूप लवकर समजणार आहे. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मी प्लस करणार आहे, म्हणून इथे 15 इंचावर मी मार्क केलं. ब्लाऊजची जी पुढची साईड आहे त्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करत असतो. या ठिकाणी माझ्या ब्लाऊजची जी उंची आहे ती उंची मी इथे टाकली आहे. तुम्ही ज्या वेळेला हे माप टाकत असता त्यावेळेला तुम्ही तुमची जी उंची आहे ती टाकायची आहे. आता या ठिकाणी एक आडवी रेष ओढून घ्यायची आहे. इथे आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे, पण शोल्डरचं माप टाकत असताना आपण जे अर्धा इंचावर रेष मारलेली आहे त्या ठिकाणापासून आपल्याला मोजायचं आहे. शोल्डर आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी आहे 2.5 इंच. जे माप टाकलं तेच माप मी इथे खाली सुद्धा मार्क करून घेते. पुढच्या गळ्याची उंची जी आहे ती आहे 5.5 इंच, म्हणून या ठिकाणी इथे मी 5.5 इंचापर्यंत एक रेष ओढून घेतली. एक दोन ठिकाणी 5.5 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि हे जोडून घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गळ्याला छान असा गोलाकार सुद्धा द्यायचा आहे. शोल्डर आणि मुंढ्याचं जे माप आहे ते आपण आपल्या साईजनुसार चार्टवर जसं दिलेलं आहे त्याप्रमाणे टाकायचं आहे. मुंढा आहे 5.5 इंच, म्हणून या ठिकाणी 5.5 इंचापर्यंत मी मार्क करून रेष ओढून घेतली. मला बरेच कमेंट येत असतात की ताई तुम्ही या साईजचं ब्लाऊज दाखवा किंवा त्या साईजचं ब्लाऊज दाखवा, पण प्रत्येक व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित नीट पाहिला ना तर तुमच्या ब्लाऊजची साईज कोणतीही असली तरीसुद्धा तुम्हाला माप टाकता येईल. आपल्याला छातीचं जे माप टाकायचं आहे ते या रेषेपासून टाकायचं आहे. छाती आहे 9 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन आपल्याला प्लस करायचं आहे. 10 इंचावरची जी रेष आहे त्या रेषेपासून मी 10.5 इंचावर मार्किंग करते या ठिकाणी. इथे सुद्धा माप टाकत असताना तुमची जी साईज आहे त्यानुसार तुम्ही माप टाकायचं आहे. उदाहरणार्थ जर तुमची साईज 8 इंच असेल तर या ठिकाणी या रेषेपासून तुम्ही 9.5 इंचावर मार्क करायचं आहे किंवा 10 इंच छाती असेल तर या रेषेपासून 11.5 इंचावर मार्क करायचं आहे. तात्पर्य असं की तुमचं जे माप आहे त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मार्किंग करायचं आहे. आता हे जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला अशी उभी रेष ओढून घ्यायची आहे.
छातीचं माप टाकून झाल्यानंतर आता आपल्याला मुंढ्याला आकार द्यायचा आहे. नेहमी जसा मुंढ्याला आकार देत असतो 1 आणि 1.5 इंचावर मार्किंग करून, त्याच पद्धतीने याला सुद्धा तसाच आकार द्यायचा आहे. पेपर मोठा असल्यामुळे पहिले मी या ठिकाणी वरच्या बाजूने तो कट करून घेते, कारण आपण जेव्हा कोणतेही आकार देत असतो त्यावेळेला आपला जो हात आहे तो कम्फर्टेबल असला पाहिजे. मला ज्या साईडने कम्फर्टेबल होत असेल त्या साईडने पेपर व्यवस्थित फिरवून घ्यायचा. 1 इंचावरचा आकार दिलेला आहे मी आणि आता हा 1.5 इंचावरचा सुद्धा आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. सर्व साईडचं जे मार्किंग आहे ते आपलं करून झालेलं आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे, त्याच्यासाठी मार्किंग करायचं आहे. म्हणून पेपरची ही जी खालची साईड आहे ना, या साईडला आपल्याला इथे या रेषेपासून 4 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तुमच्या ब्लाऊजची साईज जर 36 इंचाच्या आतली असेल, जसं की 30, 32, 34, 36, तर तुम्ही हे माप इथे 4 इंचापर्यंतच टाकायचं आहे. या रेषेपासून इथे मी 4 इंचावर मार्क करते. ब्लाऊजची साईज जर 36 इंचापेक्षा जास्त म्हणजे 38, 40, 42 असेल, हे जे माप आहे ते तुम्ही 4.5 इंच टाकायचं आहे. हे दोन्ही पॉईंट जोडून घेण्यासाठी इथं मी थोडीशी पहिले रेष ओढून घेते, म्हणजे बाकीची जी मापं आहे ती आपल्याला समजायला सोपी जातील, ते कन्फ्युजन नाही होणार आपलं. आता ही जी रेष मारलेली आहे या ठिकाणी इथे आपल्याला या रेषेची जी उंची आहे ती 4 इंच घ्यायची आहे. मिनिमम उंचीपासून 13.5 इंच उंचीपर्यंत आपल्याला हे 4 इंच घ्यायचं आहे आणि त्यापेक्षा जास्त उंची असेल तर 4.5 घ्यायचं आहे. याची ही जी खालची बाजू आहे ना, या ठिकाणी वरच्या बाजूने आपल्याला इथे 1.5 इंचावर मार्क करायचं आहे. 4 इंचावरची आपण जी रेष मारलेली आहे त्या ठिकाणापासून केलंय मी इथे. या रेषेची ही जी खालची बाजू आहे या ठिकाणी आता आपल्याला अर्धा इंचावर मार्क करायचं आहे. या रेषेपासून वरच्या बाजूने 1.5 इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच असं मी मार्क केलेलं आहे आता. आणि हे जे अर्धा आणि 1.5 इंचाचं मार्क मी टाकलेलं आहे, तुमच्या ब्लाऊजची साईज कोणतीही असली तरीसुद्धा हे माप तुम्ही तेच टाकायचं आहे. माप इथलं बदलणार आहे. ब्लाऊजची साईज 36 इंचापेक्षा जास्त असेल तर तुम्ही 4.5 इंच घ्यायचे इथे. आणि हे जे उभं 4 इंचावर मी मार्क केलेलं आहे, ब्लाऊजची उंची जर तुमची 13.5 इंचापेक्षा जास्त असेल तर हे माप तुम्ही 4.5 इंच घ्यायचं आहे. पण जर 13.5 इंचापेक्षा हे माप कमी असेल तर तुम्ही हे माप 4 इंचच घ्यायचं आहे. म्हणजे जसं की तुमच्या ब्लाऊजची तयार उंची जी आहे ती 12 इंच आहे, तर तुम्ही इथे टक्सची उंची जी आहे ती 4 इंच घ्यायची आहे. पण तुमच्या ब्लाऊजची जी तयार उंची आहे ती जर 14 इंच असली तर ही जी रेष आहे उभी, माप तुम्ही 4.5 इंच टाकायचं आहे. असं तुमच्या ब्लाऊजच्या उंचीप्रमाणे तुम्ही एकतर 4 इंचावर किंवा 4.5 इंचावर या ठिकाणी मार्किंग करायचे उभं. आता हे वरचं जे मार्किंग आहे आणि हे अर्धा इंचाचं जे मार्किंग आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने तिरकस रेष ओढून घ्यायची आहे.
त्यानंतर वरच्या बाजूला हे जे 1.5 इंचाचं मार्किंग आहे ना, ठिकाणी आपल्याला इथे उभा टेप ठेवायचा आहे आणि 1 इंचावर मार्किंग करून आपल्याला सरळ रेष ओढायची आहे. हे मापसुद्धा सर्व साईजसाठी सेमच घ्यायचं आहे. 1 इंचापर्यंत आपण इथे सरळ रेष ओढली आहे. आता हा जो वरचा पॉईंट आहे या ठिकाणापासून इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. आकार देत असताना आता बघा हा जो पॉईंट आहे त्याच्या आपल्याला आतल्या बाजूने पहिले मार्क करायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीने बाहेरच्या साईडने हळूहळू यायचं आहे. तर असं वरच्या बाजूने आतमध्ये खोलगट आणि नंतर थोडासा फुगीर करून आकार आपण खाली जोडला आहे. हे बघा पुन्हा मी दाखवते, अशा पद्धतीने हा आपण आकार दिलाय. आता आपण ही जी खालची रेष मारलेली आहे ना, या रेषेपासून आता आपल्याला इथून असं गोलाकार वरच्या दिशेने जायचंय. आपण हा जो गोलाकार देतोय ना, हा आपल्याला वरच्या बाजूने मुंढ्याचा जो आकार आहे तिथपर्यंत जोडायचा आहे. पेपर थोडासा वर सरकल्यामुळे हा जो भाग आहे तो दिसत नाहीये. आपल्याला असा हा जो आकार आहे तो खालच्या बाजूने आपल्याला वरपर्यंत मुंढ्याचा जो आपला आकार आहे त्या भागापर्यंत न्यायचा आहे. आणि हा आकार मुंढ्याजवळ कुठे जॉईंट करायचा आहे त्याचं असं फिक्स माप नाहीये. तर हा जो शेप आहे तो आपला व्यवस्थित आला पाहिजे. हा जो आकार आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि या पद्धतीने आकार देण्याची प्रॅक्टिस करा. अगदी सोप्या भाषेमध्ये इथे मी तुम्हाला दाखवलेला आहे. आपण प्रिन्सेस कटचा शेप देण्यासाठी हे जे मार्किंग केलेलं आहे ना, हे आपलं कट होणार आहे. रेषेपासून हे जे अर्धा इंच माप आहे ना, ते आपल्याला या ठिकाणी वाढवायचं आहे. आतल्या बाजूने आपलं जे कापड कट होणार आहे त्यामुळे आपलं शिवत असताना कापड कमी नको पडायला म्हणून या ठिकाणी आपण अर्धा इंच वाढवून घेतलं. गळ्यापासून खालचा जो पॉईंट आहे त्या ठिकाणी रेष मारून हे जोडून घेतलं. हे जे 1.5 इंचाचं माप आहे ते आपल्याला वरच्या बाजूने वाढवायचं आहे. या रेषेपासून आपल्याला इथे असा टेप 1.5 इंचावरती ठेवून मार्क करायचं आहे. मुंड्याची ही जी वरची साईड आहे या ठिकाणी सुद्धा आपलं कटिंग होणार आहे, म्हणून शिलाई मार्जिनसाठी इथे सुद्धा आपण वर 1 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे. आता हा जो वरचा पॉईंट आहे आणि खालचा पॉईंट आहे तो अशी रेष मारून जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे कटिंग करायचं आहे. साईडने आपण हे जे अर्धा इंच वाढवलेलं आहे या रेषेपासून वर आपल्याला कट करत घ्यायचं आहे. त्यानंतर गळा कट करायचा आहे. आपण आधी जे माप टाकलेलं होतं ते माप टाकल्यानंतर आपण साईडने सुद्धा काही भाग वाढवून घेतलेत. हे जे वाढवलेलं माप आहे ना, की खालच्या साईडने अर्धा इंच वाढवलं, त्यानंतर वरच्या साईडने 1.5 इंच वाढवलं, मुंढ्याकडच्या साईडने 1 इंच वाढवलं. तर हे जे वाढवलेलं अंतर आहे ना, तुमच्या ब्लाऊजची साईज कोणतीही असली तरीसुद्धा तुम्ही सुद्धा हेच माप टाकायचं आहे. ब्लाऊजच्या पुढच्या भागाचं हे कटिंग आहे म्हणून मुंढा कट करत असताना मुंढ्याचा जो खालचा आकार आहे तोच मी कट केला आहे. नंतर आपण जे वाढवून घेतलेलं होतं त्या रेषेवरून कट केलं आहे.
आता या ठिकाणी कटिंग करत असताना ही जी तिरकस रेष आहे ना, तिथपर्यंत जोडलेली आहे तिथपर्यंत कट करायची आहे. त्यानंतर हा जो आकार आहे हा कट करायचा आहे आपल्याला. सुरुवातीला 1 इंचापर्यंत हा आकार सरळ आहे आणि त्यानंतर मात्र हळूहळू तो गोलाकार होतोय आणि या शेपप्रमाणे आपण तो असा गोलाकार पद्धतीने कट करत घ्यायचा आहे. आपण मार्किंग परफेक्ट केलेलं असलं आणि आकारसुद्धा कितीही छान दिलेले असले तरी हे आकार परफेक्ट पद्धतीने कट करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून कटिंग करत असताना अगदी काळजीपूर्वक हा आकार कट करायचा आहे. आता हे जे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे दोन पार्ट मला मिळाले आहेत त्याचं जे माप आहे उंची, छाती आणि शोल्डर, हे माप मी यावर लिहून घेते. म्हणजे जेव्हा पण आपल्याला या साईजचं ब्लाऊज शिवायचं असेल त्यावेळेला आपल्याला हेच पेपर कटिंग वापरता येईल. आपलं जे पेपर कटिंग आहे ते अस्तरवर आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे आणि बाही आहे, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये जे कटिंग केलेलं होतं त्या कटिंगमधलंच मी वापरते. अस्तरवर मार्किंग करून कट केल्यानंतर ब्लाऊज पीसवर ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे. बाहीला काट असल्यामुळे पहिले मी बाही कट करून घेतली आणि त्यानंतर मागचा आणि जो पुढचा भाग आहे तो ठेवला. साईडला थोडंसं शिल्लक मार्जिन ठेवून याचं सुद्धा मी कटिंग करून घेतलंय. आता हे जे सर्व पार्ट आहेत ते आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचे जोडून घ्यायचे आहेत. कटिंग करत असताना मी मुद्दामच साईडने थोडंसं कापड शिल्लक शिल्लकच ठेवलंय, ते जोडत असताना कमी नाही पडत. दोन पार्ट घेतल्यानंतर ते असे पहिले व्यवस्थित शेजारी शेजारी ठेवून घ्यायचे आहेत. ठेवत असताना तुम्ही पाहू शकता हा जो शेप आहे तो असा शेजारी शेजारी आहे. खात्री करून घेतल्यानंतर याच्या चारही बाजूने आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मशीनची टीप मी 5 नंबरवर केली आहे. जोडत असताना हे जे दोन्ही पार्ट आहेत त्यामध्ये आपल्याला फुगा पडू द्यायचा नाहीये. त्यासाठी मी काय करते, वारंवार त्यावरून हात फिरवून घेते. या शेपचे जे कॉर्नर आहेत त्या ठिकाणी मशीनचं फूट उचलून घ्यायचं आहे, व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पुढची जी शिलाई आहे ती मारायची आहे. तुमचं जे कापड आहे ते जर इकडे तिकडे सरकत असेल तर या ठिकाणी तुम्ही टाचण्यांचा सुद्धा वापर करू शकता. पहिले 1-2 ठिकाणी त्याला टाचण्या लावून घ्यायच्या आणि त्यानंतर मग ते जोडायला घ्यायचं. तुम्ही जर नवीनच ब्लाऊज शिकत असाल तर तुम्ही सुरुवातीचे ब्लाऊज घेत असताना ते थोडेसे कडक घ्यायचेत. बरेच जण काय करतात, आपलं चुकेल म्हणून सुरुवातीला एकदम हलकं कापड वापरतात आणि आपण जर असं सुळसुळीत कापड घेतलं तर ते कापड शिवत असताना खूप सरकतं आणि मग आपल्या कामाला फिनिशिंगसुद्धा येत नाही आणि आपण डिमोटिवेट होतो. त्यामुळे आपलं ब्लाऊज पीसचं कापड हलकं जरी असलं तरीसुद्धा चालेल, पण ते थोडंसं कडक असलं पाहिजे, सुळसुळीत नको. दोन्ही पार्ट आपले जोडून झालेले आहे आणि साईडचं कापडसुद्धा मी कट केलं आहे. हे दोन्ही पार्टसुद्धा आपल्याला काय करायचे, पहिले असे शेजारी शेजारी व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच मग ते जोडायला घ्यायचे आहे.
अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की आपण जेव्हाही असे दोन पार्ट जोडायला घेत असतो ना तेव्हा ते अगदी व्यवस्थित असे शेजारी ठेवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर त्यामध्ये सुद्धा कन्फ्युजन होत असेल तर त्यावर खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याची सरळ बाजू कोणती आहे, उलटी बाजू कोणती आहे, मगच ते जोडायला घ्यायचे आहेत. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, आपण एक पार्ट जोडतो, दुसरा पार्ट तसाच राहतो आणि मग आपण तिसराच पार्ट जोडायला घेतो, तोपर्यंत आपला जो दुसरा पार्ट आहे तो उलट-सुलट होऊन गेलेला असतो आणि मग त्याचा जो उलट आणि सुलट भाग आहे तो आपल्याला ओळखायला जमत नाही, त्यामुळे सुद्धा मग आपण इरिटेड होतो. तर हे जे इरिटेशन आहे किंवा डिमोटिवेशन आहे आपल्याला टाळता येऊ शकतं आणि ते एकाच गोष्टीमुळे टाळता येतं, ते म्हणजे आपण जेव्हा स्टेप बाय स्टेप काम करतो आणि हळूवारपणे काम करतो त्यावेळेला ते अगदी व्यवस्थित होतं. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण आपण जसं जसं काम करत जातो आपल्या हातांना सुद्धा ॲटोमॅटिकच ती सवय लागत जाते आणि आपलं कामसुद्धा सोपं होत जातं. ब्लाऊज शिकत असताना त्याचं जे मार्किंग आहे ते मार्किंग परफेक्ट करणं आवश्यक आहे. त्याचे जे आकार आहेत ते सुद्धा परफेक्ट असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपण कात्री जी चालवतो ती सुद्धा परफेक्ट चालवणं महत्त्वाचं आहे. आणि या बेसिक तीन गोष्टी जर तुमच्या परफेक्ट असतील तर तुमचं ब्लाऊजसुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये तयार होईल. हे दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. हे चारही पार्ट असे पहिले व्यवस्थित शेजारी शेजारी ठेवून घ्यायचे आहेत. ठेवल्यानंतर तुम्हाला दिसत असेल वरच्या बाजूला हा जो छोटा भाग आहे हा गळा आहे आणि साईडच्या बाजूने हे जे भाग आहेत हे मुंडा आहे. याचा हा जो भाग आहे हा आपण आतल्या बाजूने घेतला आहे. कटोरी ब्लाऊजला अशा आकाराचं साईड पीस असतं, त्यामुळे बरेच जण इथे कन्फ्यूज होतात. प्रिन्सेस कटला या बाजूला हुकपट्टी आणि लूपपट्टी असते. आता हे दोन्ही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तिला ही साईड मी घेतली आहे. याची ही जी खालची बाजू आहे ना ती आता अशा पद्धतीने एकावर एक ठेवायची आहे आणि आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला याची ही जी दोन्ही टोकं आहेत ना ती व्यवस्थित सुईमध्ये पॅक करून घ्यायची. याचे दोन्ही पॉईंट व्यवस्थित एकमेकांवर ठेवून घ्यायचे आणि हळूहळू आपल्याला हे जोडत घ्यायचं आहे. आता हा जो प्रिन्सेस कटचा आपला आकार आहे थोडासा गोलाकार आहे, त्यामुळे ते ठेवत असताना हा जो वरचा भाग आहे तो असा थोडा थोडा ठेवायचा आहे आणि थोडी थोडी शिलाई मारायची आहे. या ठिकाणी हे जोडत असताना अजिबात घाई करायची नाही आहे. अगदी थोड्या थोड्या अंतरावरच मी ही शिलाई मारते आहे. ज्या ठिकाणी शिलाई मारत असताना कापड गोळा होत असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल त्या ठिकाणी मशीनचं फूट थोडंसं उचलून घ्यायचं आहे आणि कापड त्याप्रमाणे थोडंसं फिरवायचं आहे आणि मग पुढे हळूहळू शिलाई मारत यायचं आहे. शेवटपर्यंत हे जे कापड आहे ते व्यवस्थित पुरलं आहे. आता यावर लगेच डबल टीपसुद्धा आपल्याला मारून घ्यायची आहे. पण जेव्हा पहिली टीप मारली होती त्यावेळेला असं नुसतं जोडून घेण्यासाठी प्रयत्न केले तरी पण चालतील. आपण ही जी डबल शिलाई मारत असतो त्यावेळेला जर शिलाई मार्जिन थोडंफार कमी जास्त झालं असेल तर ते सारख्या मापावर करून घ्यायचं आहे.
बऱ्याच जणांच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजला अशा प्रकारचा पफ येत नाही. तुम्ही इथे पाहू शकता प्रिन्सेस कटचा आकारसुद्धा छान आलेला आहे आणि पफसुद्धा खूप छान पडला आहे. हा दुसरा भाग जोडत असताना आपण वरची जी बाजू आहे त्या बाजूने जोडत घेऊया. म्हणून हे जे वरचे दोन पॉईंट आहे ते असे एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला हे सुद्धा जोडायला घ्यायचे आहेत. जोडत असताना सुद्धा तुम्ही पाहू शकता मी अगदी थोड्या थोड्या अंतरावरच इथे शिलाई मारते. थोडं थोडंच कापड त्यावर ठेवायचे आणि थोडी थोडी शिलाई मारायची आहे. कापडाचा आकार कोणताही असला तरीसुद्धा आपण जेव्हा अशा पद्धतीने शिलाई मारतो ना तो अगदी व्यवस्थितपणे जोडला जातो. आणि हे जोडत असताना सुद्धा आपण जेव्हा ते व्यवस्थित शिवतो तेव्हा हे दोन्ही पार्टसुद्धा बरोबर असे पुरतायत. शिलाई मारून झाल्यानंतर दुसरीसुद्धा डबल टिप लगेच मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडचे पार्ट आपले जोडून झालेले आहे. कटचा शेपसुद्धा तुम्ही पाहू शकता इथे दोन्ही पार्टचा. याचा जो फुगीर भाग आहे तो सुद्धा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपल्याला याला हुक पट्टी आणि लूप पट्टी लावायची आहे. त्यासाठी माझ्या उजव्या हाताचा जो भाग आहे तो मी असा उलट करून घेतला. मागचा गळा कट केल्यानंतर अस्तरचा जो तुकडा आहे तो मला मिळाला होता. त्यामध्ये दोन पट्ट्या मी तयार केल्या, एक थोडीशी छोटी केली आहे आणि एक मोठी. उलट भाग आहे त्याला मी मोठी पट्टी लावली आणि या भागाला छोटी पट्टी डबल फोल्ड करून लावली आहे. आपण तसं प्रत्येक ब्लाऊजला हुक पट्टी आणि लूप पट्टी लावताना पाहिलेलंच आहे की कशा पद्धतीने मी ती लावते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओसुद्धा पाहू शकता, त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये मी दाखवलेलं आहे की हुक पट्टी आणि लूप पट्टी कशी लावायची. खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने हुक पट्टी आणि लूप पट्टी मी फोल्ड नाही केलेली. दाब टीप दिल्यानंतर ती अशी डायरेक्टच उलट करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ही गोष्ट तुमच्यासाठी एकदम क्षुल्लक असेल पण माझ्यासाठी ती खूप महत्त्वाची आहे. तर आता हुकपट्टी आणि लूपपट्टी लावून झाल्यानंतर हे जे दोन्ही भाग आपण ठेवलेत ना, खालच्या बाजूने असे थोडेसे तिरकस झुकलेले आहेत, म्हणून याची हुकपट्टी आणि लूपपट्टीकडची जी बाजू आहे त्या ठिकाणी इथे मी अर्धा इंचावर मार्क केलं. तसंच फिटिंगकडची जी साईड आहे त्या ठिकाणी सुद्धा अर्धा इंचावर मी मार्क केलेला आहे. आता आपण हे जे मार्किंग केलेलं आहे पॉईंटपासून टक्सचा जो पॉईंट आहे त्या ठिकाणापर्यंत तिरकस अशी रेष मारून हे जोडून घ्यायचं आहे. टक्सचा जो जॉईंट आहे त्या ठिकाणाला मी अजिबात टच केलेला नाही आहे, त्याच्या अलीकडेपर्यंतच ही जी रेष आहे ती रेष मी मारते आहे. दोन्ही साईडने आपल्याला अशाच पद्धतीने तिरकस रेषा ओढून घ्यायच्या आहे. मार्किंग करून झाल्यानंतर हा जो तिरकस भाग आहे ना हा आपल्याला कटसुद्धा करून घ्यायचा आहे. हे कट करत असताना टक्सचा जो हा जॉईंटचा पॉईंट आहे त्या ठिकाणापर्यंत जायचं नाही आहे, अलीकडेच आपल्याला ते कट करायचं आहे. दोन्ही बाजूंचं आपलं सारखंच कट झालं पाहिजे.
या ठिकाणी अजिबात घाई न करता अगदी सरळ रेषेमध्ये हे कट झालेलं आहे. ही जी गोष्ट आहे ही अजिबात तुम्हाला स्किप करायची नाहीये. ब्लाऊजचा जो मागचा भाग असतो त्याच्या कमरेकडच्या बाजूने आपण पट्टी लावत असतो, त्याच पद्धतीने या पुढच्या भागाला सुद्धा आपल्याला पट्टी लावायची आहे खालच्या बाजूने. पाव इंचाचं मार्जिन घेऊन या ठिकाणी ही पट्टी मी पहिले जोडून घेते. हुक पट्टी आणि लूप पट्टीकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी ही जी पट्टी आहे ती अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवली आहे. या पट्टीवर आपल्याला दाबटीप द्यायची आहे. पट्टी आणि लूप पट्टी जवळ आल्यानंतर ही जी पट्टी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती मागच्या बाजूने आपल्याला फोल्ड करायची आहे. आज आपण जी प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग केली आहे ती तुम्हाला व्यवस्थित समजली का? आणि आपण यापूर्वीसुद्धा एका प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग शिकलो होतो, त्या पद्धतीचं ब्लाऊजसुद्धा तुम्ही शिवून पाहिलं का? जर तुम्ही ते शिवलं असेल तर मला एकदा कमेंट करून नक्की सांगा की कसं झालंय. कारण बऱ्याच जणींना प्रश्न पडत होता की ताई तुम्ही हे नाही घेतलंय ते नाही घेतलंय तर मग असं कसं कटिंग आहे. त्यांना मला असं सांगायचं आहे की तुमच्यापर्यंत मी जे पोहोचवते ना ते अगदी सोप्या भाषेमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्या ब्लाऊजची सुद्धा फिटिंग खूप छान बसते. त्या पद्धतीचं प्रिन्सेस कट ब्लाऊज अगदी कोणीही शिवू शकतं, थोडी सोपी पद्धत ती आहे. आणि तुम्ही जर त्या पद्धतीने एकदा ब्लाऊज शिवलं ना तर हे ब्लाऊजसुद्धा तुम्हाला खूप सोपं वाटणार आहे. ब्लाऊजचा फायनल लुक तुम्ही आता पाहू शकता. एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये हे ब्लाऊज तयार झालेलं आहे आपलं. तुम्ही सुद्धा एवढ्याच फिनिशिंगमध्ये ते शिवू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेला नाही आहे, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.